भिवंडी तालुक्यातील वडपे गावचे तंटामुक्ती ग्रामसमितीचे अध्यक्ष सुनील पाटील, माजी सरपंच विजय पाटील व माजी उपसरपंच मोतीराम पाटील व विद्यमान सरपंच प्रेमनाथ वडोळकर यांनी वडपे गावातील सर्व घरगुती बाप्पांचे दर्शन घेतले. जवळपास शेकडोंच्या संख्येने बाप्पांचे दर्शन त्यांच्या वतीने घेण्यात आले. घरोघरी जाऊन बाप्पांची मनोभावे पूजा आरती देखील करण्यात आली. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी त्यांचे सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील केले. यावेळी त्यांच्या वतीने गणेशोत्सवाचे सर्व नागरिकांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत.
गणेशोत्सव हा सण महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. गणेश भक्त वर्षभर या उत्सवाची आतुरतेने वाट बघत असतात. गणेश भक्तांची आतुरता जेव्हा गणेशाचं आगमन होतं तेव्हा संपते. गणेशाच्या आगमनाला सृष्टी कशी बहरलेली, नटलेली असते आणि सृष्टी आनंद आनंदित आणि हर्षभरित उल्हासित असते. सृष्टी आनंद निर्माण करण्याची ताकद श्री गणेश गणपती बाप्पामध्ये असते. म्हणून ग गणपतीच्या आगमनाला ढोल ताशाच्या गजरात गणपतीचं आगमन केलं जातं. अतिशय आनंदाने उत्साहाने हा सण साजरा केला जातो. मला वाटतं संपूर्ण राज्यात, देशात अतिशय उत्साहाचं वातावरण असतं. या गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणेश भक्तांच्या जीवनात आनंद, सुख समृद्धी लाभो ही गणपती चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.